श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे, प्रोफेशनली वास्तू कन्सल्टंट, Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आपण नवीन फ्लॅट घेताय तर प्रथम त्या वास्तूत ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य या दिशेत दोष आहेत की नाही ते प्रथम काळजीपूर्वक पाहिले पाहिजे. आजच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये ज्या काही नवीन इमारती होत आहेत याच ठिकाणी दोष तसेच ब्रह्मस्थानात टॉयलेट बाथरूम आढळतात. फ्लॅट घेताना या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. आग्नेय दिशेतील दोष आपले हेल्थ, वेल्थ आणि फायनान्स बिघडवते. या दिशेतील टॉयलेट किंवा कट्स हे आपले आयुष्यातील अडचणी वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.